पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांचा बोमडेल परिवारातर्फे सत्कार. पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांचा अरविंद बोमड्याल व अशोक कोटा परिवारातर्फे सत्कार करून मयूरपंख चादर देण्यात आले. यावेळी उद्योगपती अरविंद बोमड्याल पुढे म्हणाले, मी एकोणीसशे ब्याण्णव साली काय दशरथ भुरगुल असताना माझ्या वडिलांच्या नावाने बोमड्याल मंगल कार्यालय बांधण्यासाठी एक लाख देणगी दिले होते. परंतु गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अनेक अध्यक्ष होऊन गेले, कोणीही वरील मंगल कार्यालय बांधण्याची दखल घेतली नाही. परंतु दोन हजार बावीस साली सुरेश फलमारी पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष झाल्यानंतर यांना वरील मंगल कार्यालय बांधण्यासाठी विनंती केली असता त्यांनी ताबडतोब दोन वर्षात वरील मंगल कार्यालय बांधकाम पूर्ण करेन असे आश्वासन दिले होते. त्याची पूर्तता त्यांनी केल्याबद्दल त्यांचे जाहीर सत्कार बोमड्याल परिवारातर्फे करण्यात येत आहे, असे यावेळी त्यांनी सांगितले. सदर प्रसंगी अशोक कोटा, पवन बोमड्याल, अंबादास गोरंटला, हनुमंतू श्रीरमार आदी उपस्थित होते.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. श्री परमपूज्य आदरणीय श्री सद्गुरू ह ब प नाथ संस्थेचे पाचवे पिता अधिपती गुरुबाबा महाराज औसेकर यांच्या चरणी कुमारस्वामी नका साष्टांग दंडवत व वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Shivbaraje News channel Solapur, संपादक निरंजन कृष्णहरी बोद्धुल, गुरुभक्त.